अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. चांदण्या रातीला निजले होते अंगणात, एकाएकी अंबा माझ्या आली सपना.